मला वाटतं एका सशक्त लोकतंत्र जिवंत ठेवण्यासाठी आणि आम्ही जर लोक सगळे एकवट असतील आणि देशाच्या हितासाठी असेल तर त्याच्यात गैर काय?
राज ठाकरेंनी यावं, राज ठाकरेंनी पाऊल पुढे टाकावं महाविकास आघाडीमध्ये.
ते मला असं वाटतं की हा सगळा निर्णय सगळे एकत्र मिळून घेतील. हे मोठे राजकीय विषय असतात, ते काही कॅमेरावर होत नाहीत, ते मीटिंग्समध्ये होतात. त्याच्यामुळे मीटिंग जी काही महाविकास आघाडीची मीटिंग असेल, राज जी असतील, हे सगळे एकत्र बसून काय ठरवतील तो निर्णय आम्ही चर्चा झाल्यावर जरूर तुम्हाला सांगू.
ताई, निलेश घायवळ प्रकरणी राम शिंदे काल पहिल्यांदा बोलले. रोहित पवारांनी अनेक पुरावे दिले होते, राम शिंदेचं नाव थेट घेतलं होतं, अनेक विरोधी पक्षातल्या नेत्यांनी, आमदारांनी, धंगेकर, सुषमा अंधारे, पण त्यांनी काल पहिल्यांदा भाष्य केले. ते म्हणाले की पासपोर्ट कुणी दिला दोन हजार एकोणीस मध्ये, त्यावेळेस आमदार कोण होते तिथं किंवा त्यावेळेस सत्ता कुणाची होती?
तेव्हा गृहमंत्री अनिल देशमुख होते. अनिल देशमुखांनी हा पासपोर्ट
हा,
मला खूप विनम्रपणे एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला.
दिला.
मी तुमची बातमी जरूर पाहिली. आपण सगळ्यांनाच प्रोसेस माहिती असतो. ह्या देशामध्ये पासपोर्ट द्यायचा अधिकार पोलिसांना आहे का मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सला आहे? पासपोर्ट कोण देतं तुम्हाला? पासपोर्ट केंद्र सरकार देतं आणि ते मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सच्या अंडर येतं. म्हणजे कितीही आज कोणीही मंत्री असला तरी पासपोर्टची हाताची कॉपी अथॉरिटी ही एम ई एला आहे, मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स. आणि गेले अकरा वर्ष कोण सत्तेमध्ये आहे हे मला सांगायला लावणं म्हणजे मला कौतुक वाटतं की म्हणजे मला गंमती वाटते की एवढा सिरियस विषय असताना ज्या आपण सगळेच अनुभवी आहात आणि सगळेच हुशार आहात, त्याच्यामुळे मला गंमती
मुझे रिटायरमेंट के बाद हर महीने।
राज ठाकरेंनी यावं का?
नाही, अनालिसिस असं नाही. मला वाटतं एका सशक्त लोकतंत्र जिवंत ठेवण्यासाठी आणि आम्ही जर लोक सगळे एकवट असतील आणि देशाच्या हितासाठी असेल तर त्याच्यात गैर काय?
राज ठाकरेंनी यावं, राज ठाकरेंनी पाऊल पुढे टाकावं महाविकास आघाडीमध्ये.
ते मला असं वाटतं की हा सगळा निर्णय सगळे एकत्र मिळून घेतील. हे मोठे राजकीय विषय असतात, ते काही कॅमेरावर होत नाहीत, ते मीटिंग्समध्ये होतात. त्याच्यामुळे मीटिंग जी काही महाविकास आघाडीची मीटिंग असेल, राज जी असतील, हे सगळे एकत्र बसून काय ठरवतील तो निर्णय आम्ही चर्चा झाल्यावर जरूर तुम्हाला सांगू.
ताई, निलेश घायवळ प्रकरणी राम शिंदे काल पहिल्यांदा बोलले. रोहित पवारांनी अनेक पुरावे दिले होते, राम शिंदेचं नाव थेट घेतलं होतं, अनेक विरोधी पक्षातल्या नेत्यांनी, आमदारांनी, धंगेकर, सुषमा अंधारे, पण त्यांनी काल पहिल्यांदा भाष्य केले. ते म्हणाले की पासपोर्ट कुणी दिला दोन हजार एकोणीस मध्ये, त्यावेळेस आमदार कोण होते तिथं किंवा त्यावेळेस सत्ता कुणाची होती?
तेव्हा गृहमंत्री अनिल
देशमुख होते, अनिल देशमुखांना
हा,
मला खूप विनम्रपणे एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. मी तुमची बातमी जरूर पाहिली. आपण सगळ्यांनाच प्रोसेस माहिती असतो. या देशामध्ये पासपोर्ट द्यायचा अधिकार पोलिसांना आहे का मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सला आहे?
सेंट्रल.
पासपोर्ट कोण देतं तुम्हाला? पासपोर्ट केंद्र सरकार देतं आणि ते मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सच्या अंडर येतं. म्हणजे कितीही आज कोणीही मंत्री असला तरी पासपोर्टची हाताची कॉपी अथॉरिटी ही एम ई एल आहे, मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स. आणि गेले अकरा वर्ष कोण सत्तेमध्ये आहे हे मला सांगायला लावणं म्हणजे मला कौतुक वाटतं की म्हणजे मला गंमती वाटते की एवढा सिरियस विषय असताना ज्या आपण सगळेच अनुभवी आहात आणि सगळेच हुशार आहात, त्याच्यामुळे मला गंमती वाटते की जेव्हा आरोप होतो तेव्हा तो असा कसा होऊ शकतो, कारण का कॉम्पिटंट अथॉरिटी ते देते ना. म्हणजे पासपोर्ट हा काय कागद नाही आहे की गेलं आणि कोणी दिला, त्याला एक प्रोसेस आहे.
काही
त्याच्यामुळे म्हणजे मला आश्चर्य वाटतं ही स्टेटमेंट आलंच कसं.
काही आज माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी कोथरूडच्या पी आयवरती सुद्धा गंभीर आरोप केले. ते फोनही उचलत नाहीत आणि ते समीर पाटलामार्फत चंद्रकांतदादाच्या दबावात या सगळ्या घायवळ प्रकरणामध्ये कारवाई होत नाही. तशीच सगळी कुठेही गुंडगिरीची कारवाई होत नाही. पोलीस प्रशासन कमी पडतंय का? कोथरूडमध्ये इतकी सुसंस्कृत शहर म्हणायचं आणि शहर.
नाही, एक तर मी तुम्हाला सांगते की ही गोष्ट तुमच्या चॅनलवर वर्तमानपत्र आणि केंद्र सरकारचा डेटा सांगतो की महाराष्ट्रात क्राईम वाढलाय आणि पुण्यात तर क्राईम वाढलाच आहे. हा माझा डेटा नाही आहे, हा भारत सरकारचा आणि केंद्र सरकारचा डेटा, महाराष्ट्र सरकारचा डेटा आहे. आणि तुमचं चॅनल रोज दाखवतच असतं, कोयता गँग असेल, महिलांवर होणारे अत्याचार असतील, हे वारंवार होत आहेत. त्याच्यामुळे क्राईम तर वाढलाच आहे, ह्याच्यात काही नवीन नाही. आणि सिलेक्टिव्हली क्राईम पण होतो, हेही दुर्दैव आहे. कारण का मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे, पण त्या महाराष्ट्राच्या पोलिसांच्या मागे ती अदृश्य शक्ती आहे. प्रॉब्लेम त्या अदृश्य शक्तीचा आहे.
ताई, कोथरूडमध्ये
बीडमध्ये
गोंदियात
कोथरूडमध्ये ब- द- दोन खासदार आहेत, य- एक राज केंद्रीय राज्यमंत्री आहेत, अ, एक कॅबिनेट मिनिस्टर आहेत आणि याच कोथरूडमधले हे घायवळ आहेत, पण हे कोणीच या सगळ्या विषयावरती बोलायला तयार नाहीत. अ, काय त्यांचं नेमकी मजबुरी सगळ्याच्या बाबतीत वाटते की अजिबात बोलायला तयार
मला कसं मला कसं माहिती असेल? तुम्हाला आठवड्याला माननीय मुख्यमंत्री पुण्याला येतात, आठवड्याला सगळेच मंत्री पुण्यात असतात. हा प्रश्नाचं उत्तर मी कसं देणार? ते आठवड्याला येतात, त्यांना विचारा.
राज
ताई, संग्राम भंडारेंनी
नाही?
ठाकरेंचं म्हणणं आहे, जोपर्यंत सर्व
काल बीडमध्ये जो मोर्चा काढला होता ना, त्यात
हिंदू हिंदू
पक्षांचं
त्यांनी सांगितले की हिंदूंनी थांब रे, हिं- हिंदू आक्रोश मोर्चामध्ये हिंदू त्यांनी सांगितलं की हिंदूंनी
आक्रोश मोर्चामध्ये
कोणी?
अ, ते भंडारे जे आहेत ना महाराज, ते बापू भंडारे, ज्यांनी आधी विधान केलं होतं, त्यांनी असं
नाही नाही मला माहिती नाही कोण आहे ते, मी
ताई, गोंदियाचं
कोयता कोयता
माहिती घ्यावी.
गोंदियाचं प- पालकमंत्रीपद
गाडीत कोयता वगैरे घेऊन फिरा असं सांगितलं. हिंदूंनी आता गाडीत कोयता आणि इतर हत्यारं घेऊन फिरा असं त्यांचं म्हणणं आहे, संग्राम भंडारेंचं.
नथुराम गोडसे व्हावं लागेल भविष्यात असं त्यांचं.
मला असं वाटतं ह्याचं प्रश्नाचं उत्तर आपण माननीय मुख्यमंत्र्यांना विचारा, कारण का माननीय मुख्यमंत्री या देशाचे गृहमंत्री आहेत आणि गृहमंत्री आठ रा, राज्याचे गृहमंत्री आहेत आणि दर आठवड्याला ते पुण्याला येतातच.
राज्यात.
त्याच्यामुळे पुण्याला दर आठवड्याला आल्यावर तुमची भेट होईल, जरूर विचारावं तुम्ही त्यांना, कारण का याचं उत्तर त्यांनाच द्यावं लागेल, कारण का ते
गोंदिया गोंदियाचं
ताई रा-
राज
पालकमंत्रीपद ताई, गोंदियाचं पालकमंत्रीपद जे आहे, इंद्रजीत नाईक होतं, त्यांना सोडलेलं आहे.
ताई राज
नवीन पालकमंत्रीपद तिथं अं, त्या ठिकाणी.
तो या सरकारचा अंतर्गत प्रश्न आहे.
ताई राज ठाकरेंचं म्हणणं आहे की जे राजकीय पक्ष आहेत त्यांचं एकमत होत नाही तोपर्यंत इलेक्शन घेऊ नये.
नाही, मला असं वाटतंय सूचना चांगली आहे, पण आता पुढे कसं काय होईल. आज एक प्रेस कॉन्फरन्स ही मुंबईत होणार आहे. काल मीटिंगमध्ये काय झालंय मला माहिती नाही, कारण का मी काल दिल्लीला माझ्या सिलेक्ट कमिटीच्या कामासाठी गेले होते. त्यामुळे आज प्रेस कॉन्फरन्स होईल, त्याच्यात सविस्तर तुम्हाला माहिती दिली जाईल.
अ, ताई, दिल्लीमध्ये जी जेपीसीची बैठक झाली त्या बैठकीमध्ये हा ते हा ते विधेयका एकशे तीसव्या घटना दुरुस्तीच्या विधेयकावरून महाविकास आघाडीमध्ये एकमत नसल्याचं दिसतंय.
नाही, जेपीसीची बैठक झाली नाही, आता फॉर्म नाही झाली. नाही, असं नाही, असं नाही.
आपल्या पक्षांनी तर.
मी मी तुम्हाला सविस्तर थोडासा समजून सांगते की एक जॉईंट पार्लमेंटरी कमिटी साठी मला स्वतःला किरण रिजिजूंचा ऑफिसमधून फोन आला होता आणि मी त्यांच्याशी बोलले. त्यांनी असं सांगितलं की आम्ही एक जे पी सी करतोय आणि त्या जे पी सीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमचा सहभागी होणार का? मी अर्थातच जे पी सीमध्ये आदरणीय पवार साहेबांची चर्चा केली आणि पवार साहेब म्हणाले की आपण जे पी सीमध्ये गेलंच पाहिजे. याचं कारण असं की आपण विरोध या विधेयकाला आमचा विरोध आहे आणि हे विरोध या विधेयकाला विरोध करताना आम्हाला जे पी सीमध्ये जाऊन विरोध करायचा आहे. तोपर्यंत काँग्रेस पक्षाने आम्हाला कॉन्टॅक्ट केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे कोणी जाणार का नाही ह्याची कुठलीही चर्चा झालेली नाही. मला स्वतःला किंवा आदरणीय पवार साहेबांना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही व्यक्तीला काँग्रेसनी कॉन्टॅक्ट केलेला नाही. त्याच्यामुळे मतभेद असायचा किंवा काही वेगळा डिसिजन घ्यायचा विषयच येत नाही. आमची भूमिका एवढीच आहे की एक विधेयक आहे, त्याला आमचा जिवंत ठेवण्यासाठी आणि आम्ही जर लोक सगळे एकवट असतील आणि देशाच्या हितासाठी असेल तर त्याच्यात गैर काय?
राज ठाकरेंनी यावं, राज ठाकरेंनी पाऊल पुढे टाकावं महाविकास आघाडीमध्ये.
ते मला असं वाटतं की हा सगळा निर्णय सगळे एकत्र मिळून घेतील. हे मोठे राजकीय विषय असतात, ते काही कॅमेरावर होत नाहीत, ते मीटिंग्समध्ये होतात. त्याच्यामुळे मीटिंग जी काही महाविकास आघाडीची मीटिंग असेल, राज जी असतील, हे सगळे एकत्र बसून काय ठरवतील तो निर्णय आम्ही चर्चा झाल्यावर जरूर तुम्हाला सांगू.
ताई, निलेश घायवळ प्रकरणी राम शिंदे काल पहिल्यांदा बोलले. रोहित पवारांनी अनेक पुरावे दिले होते, राम शिंदेचं नाव थेट घेतलं होतं. अनेक विरोधी पक्षातल्या नेत्यांनी, आमदारांनी, धंगेकर, सुषमा अंधारे, पण त्यांनी काल पहिल्यांदा भाष्य केले. ते म्हणाले की पासपोर्ट कुणी दिला दोन हजार एकोणीस मध्ये, त्यावेळेस आमदार कोण होते तिथं किंवा त्यावेळेस सत्ता कुणाची होती?
तेव्हा गृहमंत्री अनिल देशमुख होते. अनिल देशमुखांनी हा पासपोर्ट
हा,
मला खूप विनम्रपणे एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला.
दिला.
मी तुमची बातमी जरूर पाहिली. आपण सगळ्यांनाच प्रोसेस माहिती असतो. या देशामध्ये पासपोर्ट द्यायचा अधिकार पोलिसांना आहे का मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सला आहे?
सेंट्रल.
पासपोर्ट कोण देतं तुम्हाला? पासपोर्ट केंद्र सरकार देतं आणि ते मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सच्या अंडर येतं. म्हणजे कितीही आज कोणीही मंत्री असला तरी पासपोर्टची हाताची कॉपी अथॉरिटी ही एम ई एल आहे, मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स. आणि गेले अकरा वर्ष कोण सत्तेमध्ये आहे हे मला सांगायला लावणं म्हणजे मला कौतुक वाटतं की म्हणजे मला गंमती वाटते की एवढा सिरियस विषय असताना ज्या आपण सगळेच अनुभवी आहात आणि सगळेच हुशार आहात, त्याच्यामुळे मला गंमती वाटते की जेव्हा आरोप होतो तेव्हा तो असा कसा होऊ शकतो, कारण का कॉम्पिटंट अथॉरिटी ते देते ना. म्हणजे पासपोर्ट हा काय कागद नाही आहे की गेलं आणि कोणी दिला, त्याला एक प्रोसेस आहे.
काही
त्याच्यामुळे म्हणजे मला आश्चर्य वाटतं ही स्टेटमेंट आलंच कसं.
आज माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी कोथरूडच्या पी I वरती सुद्धा गंभीर आरोप केले. ते फोनही उचलत नाहीत आणि ते समीर पाटलामार्फत चंद्रकांतदादाच्या दबावात या सगळ्या घायवळ प्रकरणामध्ये कारवाई होत नाही. तशीच सगळी कुठेही गुंडगिरीची कारवाई होत नाही. पोलीस प्रशासन कमी पडतंय का कोथरूडमध्ये? इतकी सुसंस्कृत शहर म्हणायचं अनेक.
नाही, एक तर मी तुम्हाला सांगते की ही गोष्ट तुमच्या चॅनलवर वर्तमानपत्र आणि केंद्र सरकारचा डेटा सांगतो की महाराष्ट्रात क्राईम वाढलाय आणि पुण्यात तर क्राईम वाढलाच आहे. हा माझा डेटा नाही आहे, हा भारत सरकारचा आणि केंद्र सरकारचा डेटा, महाराष्ट्र सरकारचा डेटा आहे. आणि तुमचं चॅनल रोज दाखवतच असतं, कोयता गँग असेल, महिलांवर होणारे अत्याचार असतील, हे वारंवार होत आहेत. त्याच्यामुळे क्राईम तर वाढलाच आहे, ह्याच्यात काही नवीन नाही. आणि सिलेक्टिव्हली क्राईम पण होतो, हेही दुर्दैव आहे. कारण का मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे, पण त्या महाराष्ट्राच्या पोलिसांच्या मागे ती अदृश्य शक्ती आहे. प्रॉब्लेम त्या अदृश्य शक्तीचा आहे.
ताई, कोथरूडमध्ये कोथरूडमध्ये दोन खासदार आहेत, एक राज केंद्रीय राज्यमंत्री आहेत, एक कॅबिनेट मिनिस्टर आहेत आणि याच कोथरूडमधले हे घायवळ आहेत, पण हे कोणीच या सगळ्या विषयावरती बोलायला तयार नाहीत.
काही गोंदियात
काय त्यांचं नेमकी मजबुरी सगळ्याच्या बाबतीत वाटते की अजिबात बोलायला तयार
मला कसं मला कसं माहिती असेल? तुम्हाला आठवड्याला माननीय मुख्यमंत्री पुण्याला येतात, आठवड्याला सगळेच मंत्री पुण्यात असतात. हा प्रश्नाचं उत्तर मी कसं देणार? ते आठवड्याला येतात, त्यांना विचारा.
ताई, संग्राम भंडारेंनी काल बीडमध्ये जो मोर्चा काढला होता ना, त्यात
ताई, राज ठाकरेंचं म्हणणं आहे जोपर्यंत सर्व पक्षांचं
हिंदू आक्रोश मोर्चामध्ये
त्यांनी सांगितले की हिंदूंनी थांब रे, हिंदू आक्रोश मोर्चामध्ये हिंदू त्यांनी सांगितलं की हिंदूंनी ते भंडारे जे आहेत ना महाराज, ते बापू भंडारे ज्यांनी आधी विधान केलं होतं, त्यांनी असं
कोणी? नाही नाही मला माहिती नाही कोण आहे ते, मी
ताई, गोंदियाचं
कोयता कोयता
माहिती घेऊ.
गोंदियाचं प- पालकमंत्रीपद
गाडीत कोयता वगैरे घेऊन फिरा असं सांगितलं. हिंदूंनी आता गाडीत कोयता आणि इतर हत्यारं घेऊन फिरा असं त्यांचं म्हणणं आहे, संग्राम भंडारेंचं.
नथुराम गोडसे व्हावं लागेल भविष्यात असं त्यांचं.
मला असं वाटतं ह्याचं प्रश्नाचं उत्तर आपण माननीय मुख्यमंत्र्यांना विचारा, कारण का माननीय मुख्यमंत्री या देशाचे गृहमंत्री आहेत आणि गृहमंत्री आठ रा, राज्याचे गृहमंत्री आहेत आणि दर आठवड्याला ते पुण्याला येतातच.
राज्यात.
त्याच्यामुळे पुण्याला दर आठवड्याला आल्यावर तुमची भेट होईल, जरूर विचारावं तुम्ही त्यांना, कारण का याचं उत्तर त्यांनाच द्यावं लागेल, कारण का ते
गोंदिया गोंदियाचं
ताई रा-
राज
पालकमंत्रीपद ताई गोंदियाचं पालकमंत्रीपद जे आहे इंद्रजीत नाईक होतं त्यांना सोडलेलं आहे.
ताई राज
नवीन पालकमंत्रीपद तिथं अं, त्या ठिकाणी.
तो या सरकारचा अंतर्गत प्रश्न आहे.
ताई राज ठाकरेंचं म्हणणं आहे की जे राजकीय पक्ष आहेत त्यांचं एकमत होत नाही तोपर्यंत इलेक्शन घेऊ नये.
नाही, मला असं वाटतंय सूचना चांगली आहे, पण आता पुढे कसं काय होईल. आज एक प्रेस कॉन्फरन्स ही मुंबईत होणार आहे. काल मीटिंगमध्ये काय झालंय मला माहिती नाही, कारण का मी काल दिल्लीला माझ्या सिलेक्ट कमिटीच्या कामासाठी गेले होते. त्यामुळे आज प्रेस कॉन्फरन्स होईल, त्याच्यात सविस्तर तुम्हाला माहिती दिली जाईल.
अ, ताई, दिल्लीमध्ये जी जे पी सीची बैठक झाली त्या बैठकीमध्ये हा ते हा ते विधेयका एकशे तीसव्या घटना दुरुस्तीच्या विधेयकावरून महाविकास आघाडीमध्ये एकमत नसल्याचं दिसतंय.
नाही, जेपीसीची बैठक झाली नाही, आता फॉर्म नाही झाली. नाही, असं नाही, असं नाही.
आपल्या पक्षांनी त्याला.
मी मी तुम्हाला सविस्तर थोडासा समजून सांगते की एक जॉईंट पार्लमेंटरी कमिटीसाठी मला स्वतःला किरण रिजिजूंचा ऑफिसमधून फोन आला.